मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात जास्त गाजत असलेल्या अब्दुल बाबा समाधी स्थळाच्या वादाचा विषय पाहणार आहोत. या अब्दुल बाबांची समाधी साई संस्थानने म्हणजेच सरकारने ताब्यात घ्यावी असे काहींचे म्हणणे आहे. या देवस्थानामध्ये येणारा सर्व पैसा एका विशिष्ट कुटुंबाच्या घरात जातोय, हे थांबले पाहिजे अशी काहींची मागणी आहे. आता हाच विषय अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत बोलवून दाखवल्यावर चर्चा वाढली. नेमका कोण होता अब्दुल बाबा, काय आहे वाद, हा विषय चर्चेत का आलाय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, सुरुवातीला आपण या विषयाची प्राथमिक माहिती पाहू. शिर्डी देवस्थान हे साईबाबांमुळे ओळखले जाते. श्री साईबाबांचा जन्म केव्हा कुठे झाला हे अजूनही अज्ञात आहे. त्यांचे गुरु, आई, वडील, त्यांची परंपरा याबद्दल काहीही माहिती उपलब्ध नाही. जेव्हापासून ते प्रकट झाले तेव्हापासून साठ पासष्ट वर्षे ते शिर्डीलाच होते. त्यांनी स्वतःबद्दल कोणाला काही सांगितले नाही आणि काही लिहूनही ठेवले नाही. श्री साईबाबांचे चरित्र म्हणजे श्री साई सच्चरित ही पोथी होय. या पोथीचे लेखक हेमाडपंत म्हणजेच गो the Dabholkar हे आहेत. ही पोथी सर्व साई भक्तांमध्ये लोकप्रिय आहे. श्री साईबाबा हे संत परंपरेतील एक अवतारी सत्पुरुष आणि अवलिया विभूती होते. काही भक्त बाबांना रामाचा अवतार मानतात तर काही जण कृष्णाचा अवतार मानतात. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव या वचनाप्रमाणे साईबाबांनी आपल्या भक्तांना दत्त, राम, कृष्ण, विठ्ठल अशा विविध देवांच्या रूपात दर्शन दिल्याचे दाखल दिले जातात. ते स्वतःला मात्र अल्लाचा बंदा आहेस असे म्हणून घेतात. त्यामुळे साईबाबाबाबत हिंदू होते की मुसलमान हा वाद अजूनही होता. मात्र काहीही असेल तरी सर्व धर्म समभावाचे देवस्थान म्हणून शिर्डीकडे पाहिले जाते. विशेष म्हणजे हेच शिर्डी देवस्थान उत्पन्नाच्या बाबतीत देशात दुसऱ्या क्रमांकावरचे देवस्थान आहे असेही काही मीडिया रिपोर्टमध्ये सांगितले आहे. आता साईबाबांची समाधी जेथे आहे त्याच्या आसपास अनेक मंदिरे व समाध्या आहेत. त्यात गणपती मंदिर, शनी मंदिर, शिव मंदिर, खंडोबा मंदिर, महालक्ष्मी मंदिर, नरसिंह मंदिर, जैन मंदिर, वीरभद्र मंदिर अशी काही मंदिरे आहेत. लेंडीबागच्या जवळच बाबांच्या चार भक्तांच्या समाध्या आहेत. त्यात भाऊ महाराज कुंभार, नानावली महाराज, अब्दुल बाबा आणि तात्या पाटील कोते. आता या चार समाध्यांपैकी तीन समाध्या या शिर्डी देवस्थानाच्या ताब्यात आहेत. मात्र त्यातील अब्दुल बाबा यांची समाधी ही देवस्थानाच्या जागेत असली तरी शिर्डीतील एक विशिष्ट देवस्थान या समाधीजवळ दिवसभर बसलेले असते आणि या समाधीवर भक्तांनी अर्पण केलेला सगळा पैसा दानपेटी यावर हेच कुटुंब मालकी हक्क सांगते असा वाद आहे. वास्तविक या अब्दुल बाबा समाधीचे अर्थकारणही महिन्याला काही लाखांच्या घरात असल्याचे सांगितले जाते.
या अब्दुल बाबांची समाधी पहाटे पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत उघडी असते. या वेळेत या कुटुंबातील सदस्य आळीपाळीने येथे थांबतात. येणाऱ्या भक्तांना अब्दुल बाबांच्या चिमट्याचे दर्शन देणे, मोराचा गुच्छ डोक्यावर मारणे, उदी देणे अशी कामे हे कुटुंब करते. मात्र ते सगळं अर्थकारणासाठी आहे असं काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अब्दुल बाबांची झोपडीही आहे, ती देवस्थानच्या जागेत नाही. मात्र अब्दुल बाबांची समाधी जर देवस्थानच्या जागेत आहे तर तेथील पैसाही देवस्थानाच्या मालकीचा आहे असा साधा प्रश्न गावकऱ्यांचा आहे. अब्दुल बाबांच्या समाधीवरील पैशावर हक्क सांगणारे हे कुटुंबाला राजकीय वरदहस्त असल्याचा आरोपही झालाय. कदाचित त्यामुळेच इतकी वर्षे या कुटुंबाबाबत ना देवस्थानाने आक्षेप घेतला ना राजकीय व्यक्तींनी. मात्र आता आमदार संग्राम जगताप व काही हिंदू संघटनांनी हा विषय समोर आणला आणि त्याची चर्चा वाढली आहे. आता हे अब्दुल बाबा नेमके कोण ते आपण पाहू. अब्दुल उर्फ अब्दुल बाबा हे मूळचे नांदेडचे असल्याचे सांगितले जाते. त्यांचा जन्म अठराशे एकाहत्तरला झाला. नांदेड येथील फकीर अमीरुद्दीन हे अब्दुलचे गुरु. याच अमीरुद्दीन यांच्या स्वप्नात एकदा साईबाबा आले. साईबाबांनी अमीरुद्दीन यांना स्वप्नात येऊन माझ्या अब्दुलला शिर्डीला पाठव असं म्हणून साईबाबांनी त्यांच्या हातातील आंबे या अमीरुद्दीनला दिले. अमीरुद्दीनला लगेच जाग आली. मात्र जाग आल्यावर अमीरुद्दीन यांच्या शेजारी दोन आंबे आलेले दिसले. अमीरुद्दीन यांनी हे फळ अब्दुल यांच्याकडे देत त्यांना शिर्डीला पाठवले. अब्दुल हे त्यानंतर लगेच नांदेडहून शिर्डीला आले. वयाच्या विसाव्या वर्षी अठराशे नव्वदच्या सुमारास अब्दुल शिर्डीला आले असे सांगितले जाते. मेरा कबला आला म्हणजेच माझा कावळा आला असं साईबाबांनी पहिल्यांदा अब्दुलकडे पाहत म्हटल्याचा उल्लेख काही ठिकाणी सापडतो. या अब्दुल बाबांनी नंतर शिर्डीत साईबाबांजवळच वास्तव्य केलं. बाबांचे कपडे धुणे, झाडलोट करणे, त्यांची चिलीम भरून देणे, दिवे लावणे हे बाबांची कामे अब्दुल बाबांनी केली. साईबाबांनी समाधी घेतल्यानंतरही त्या समाधीची अब्दुल बाबांनी अनेक दिवस सेवा केल्याचे सांगितले जाते. याच अब्दुल बाबांची समाधी मंदिर परिसरात आहे. जर ही जागा साई संस्थानच्या मालकीची आहे, साई समाधी परिसरातील सर्व समाध्यांवर संस्थांचा हक्क आहे, तर फक्त अब्दुल बाबा समाधीवर आलेली देणगी एका विशिष्ट कुटुंबाकडे का जाते हा खरा प्रश्न आहे. विशेष म्हणजे ही देणगी थोडी थिडकी नसून काहींच्या महिने महिन्याकाठी काही लाखांची आहे. या कुटुंबाने आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या दोन दोन तासांच्या ड्युटी तेथे लावल्या आहेत. कुटुंबातील सर्व सदस्य वाटून ही देणगी घरी नेतात असाही काहींचा आरोप आहे. आता याच प्रश्नावर देवस्थान, संस्थान किंवा सरकार काय निर्णय घेते हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.